भीमरायानं दिलं संविधान रे, भीमरायानं दिलं संविधान रे, तरी गांधीला म्हणता मान रे, तरी गांधीला म्हणता मान रे. तो गांधी कुठं आणि भीमजी कुठं, तो गांधी कुठं आणि भीमजी कुठं, ठेवा अंतराचं भान रे, तरी गांधीला म्हणता मान रे, तरी गांधीला म्हणता मान रे. गांधीनं साधूचा वेश घेतला, भीमाने देशासाठी प्राण ओतला. गांधीनं साधूचा वेश घेतला, भीमाने देशासाठी प्राण ओतला. शोधूनी बघा तुम्ही, शोधूनी बघा घटनेचं पान रे, तरी गांधीला म्हणता मान रे, तरी गांधीला म्हणता मान रे. जगातील विद्वानात भीम साजतो, जगातील विद्वानात भीम साजतो, नेल्सन मंडेलाही भीमाला मानतो, नेल्सन मंडेलाही भीमाला मानतो. नेते असतील किती आणि होतील किती, नेते असतील किती आणि होतील किती, तरी भीमा पुढे ते लहान रे, तरी भीमा पुढे ते लहान रे, तरी गांधीला म्हणता मान रे, तरी गांधीला म्हणता मान रे. भीम या देशाचा वाली खरा, भीम या देशाचा वाली खरा, त्याला सोबते ज्ञानाचा तुरा, त्याला सोबते ज्ञानाचा तुरा. विजया त्या विजया परी, विजया त्या विजया परी, जरा तुम्ही देश ध्यान रे, जरा तुम्ही जरा द्या ध्यान रे. तरी गांधीला म्हणता मान रे, तरी गांधीला म्हणता मान रे. भीमरायानं दिलं संविधान रे, भीमरायानं दिलं संविधान रे. तरी गांधीला म्हणता मान रे, तरी गांधीला म्हणता मान रे, तरी गांधीला म्हणता मान रे, तरी गांधीला म्हणता मान रे. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.